बीडमधील वाढती गुन्हेगारी ही आता राज्यासाठी चिंतेची बाब बनली आहे. जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे तिथली सामान्य जनता भयभीत झाली आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटलेत. आता अशाच एका मारहाणीचं प्रकरण बीडमधून समोर आलंय. भाजपचे पदाधिकारी असलेले satish bhosale यांनी त्यांच्या काही साथीदारांसह ही मारहाण केली आहे. भोसले हा भाजप आमदार suresh dhas यांचा निकटवर्ती असल्यामुळे धस यांच्यावर देखील टीका होते. त्यामुळे संतोष देशमुख प्रकरणामध्ये आक्रमक भूमिका घेणाऱ्या suresh dhas यांच्याच कार्यकर्त्यांकडून बीडमध्ये तशाच प्रकारे मारहाण झाली होती. त्यामुळे suresh dhas अडचणीत येणार का, याचाच एक आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बीडमधील शिरूर तालुक्यातील एका व्यक्तीला मारहाण झाल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. कुख्यात गुंड व भाजप पदाधिकारी असलेल्या satish bhosale यांनी त्याच्या काही साथीदारांसह ही मारहाण केली आहे, ज्यानंतर मोठी खळबळ निर्माण झाली आहे. भोसले हा भाजप आमदार suresh dhas यांचा निकटवर्ती असल्यामुळे धस यांच्यावर देखील टीका होते. हा मारहाणीचा व्हिडिओ सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. मात्र या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यासोबतच satish bhosale याचा अजून एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये तो गाडीमध्ये नोटांचे बंडल फेकत असल्याचं दिसतंय. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ नंतर जोरदार टीकाही केली जाते. हा व्हिडिओ पाहता असा प्रश्न देखील उपस्थित होतोय की यांच्याकडे इतका पैसा येतो कुठून? मारहाण आणि पैशाच्या उधळपट्टीच्या व्हिडिओ नंतर आता satish bhosale आणि suresh dhas यांचं कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल झालंय. यामध्ये satish bhosale उर्फ खोक्याला suresh dhas यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतानाचा कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालंय. त्यामुळे आता suresh dhas देखील अडचणीत सापडतात की काय, आता अशा चर्चा रंगू लागल्यात. suresh dhas यांनी बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आक्रमक भूमिका घेतली होती. suresh dhas हे धनंजय मुंडे यांच्यावर वारंवार आरोप करत होते की मुंडेंचे कार्यकर्ते बीडमध्ये गुंडशाही करतात. त्याचबरोबर संतोष देशमुख प्रकरणी धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराडचे विविध कांड समोर आलेत. तसेच suresh dhas यांचा निकटवर्ती असलेल्या satish bhosale उर्फ khokya भोसले याचेही कांड समोर आलेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय जसे गुंडगिरी करतात, तसे suresh dhas यांचे निकटवर्तीय देखील गुन्हेगारी विश्वातलेच आहेत. त्यामुळे suresh dhas देखील अडचणीत सापडणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणी बीडमध्ये असं दिसून येतं की जातपात, धर्म, पक्ष कोणताही असो, मात्र गुंडशाही ही कॉमनच आहे. तिथला कार्यकर्ता हा त्याच्या नेत्यांच्या अंतर्गत गुंडगिरी करतच आहे. या गुंडांना मोकळं रान मिळालंय, त्यामुळे बीडच्या गुंडांना राजकीय पाठिंबा असून तो संपूर्ण महाराष्ट्राला दिसून आलाय आणि म्हणूनच बीडची गुंडगिरी कमी होत नाहीये. अपहरण करून सरपंचाची हत्या, व्यापाऱ्याचे अपहरण, चोऱ्या, गुंडगिरी या घटनांमुळे बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राहिली नाही असंच म्हणावं लागेल. ही गंभीर बाब लक्षात घेता बीडमध्ये होणारी ही दहशत, गुंडशाही पाहता तेथील सामान्य जनता ही कितपत सुरक्षित आहे असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला काय वाटतं, बीडमध्ये वाढत जाणारी ही गुंडगिरी कधीतरी थांबेल का, का आणखी वाढतच जाईल? सतीश भोसलेमुळे suresh dhas अडचणीत येणार का? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.